नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आवाहनामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आज रोजीचा बेमुदत संपास बुधवारपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. या संदर्भातील सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील सरकारी निमसरकारी कर्मचारी व शिक्षक समन्वय समितीने सर्वांना पेन्शन मिळावी व इतर मागण्यासाठी गुरुवारी आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी पुकारलेला संप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या आवाहनामुळे बुधवार दिनांक 4 सप्टेंबरपर्यंत स्थगित करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघटना पदाधिकारी यांच्याशी प्रलंबित मागण्याबाबत मंगळवारी दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी सविस्तर चर्चा केली. ते म्हणाले की राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात पटलावर ठेवल्यानुसारच सुधारित निवृत्तीवेतन योजना राबवली जाईल असे अभिवचन देऊन इतर विषयाबाबत निर्णायक चर्चा व्यस्ततेमुळे 2 ते 3 दिवसानंतर संपन्न होईल असे स्पष्ट केले आहे. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आज रोजी होणारा बेमुदत संपास दिनांक 4 सप्टेंबरपर्यंत स्थगिती करण्यात आली आहे.